औंढा शहरामध्ये पोळा सण उत्साहात साजरा. सर्जा-राजांना साज घालून शहरातून उत्सवात मिरवणूक. औंढा नागनाथ शहरातील हरिहर तलावाच्या काठावर असलेल्या हनुमान मंदिर या ठिकाणी 5 वाजता सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोडींना साज घालून गाजत वाजत त्या ठिकाणी आणण्यात आले. बैलजोडीस झूल घातली जाते. सर्व अंगावर रंगाचे ठिपके उमटले जातात. कपाळावर भासिंग आणि शिंगामध्ये शेंब्या, गळ्यात कवड्याच्या माळा, नाकात नवीन व्यसन, कासरा घातली जाते. पुरणपोळीचा सुग्रास नैवेद्य दाखवला जातो. बैलपोळ्याच्या सणाला शेतकरी आणि गावकऱ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह असतो. प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार बैलांचा साज श्रृंगार करतात. बैलांची गावातून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढतात. तसेच गावच्या प्रमुख देवळात जाऊन देवाचे दर्शनही बैलांना घडवून आणले जाते. या दिवशी शेतकरी राजा प्रत्येक घरासमोर आंब्याच्या पानाचं तोरण बांधतात. हरिहर तलावाच्या काठावरील हनुमान मंदिरामध्ये बैलपोळा भरला जातो. त्या ठिकाणी दत्तमठाचे महंत श्यामगिरी महाराज व राजूगिरी महाराज यांनी बैलाचे पूजन केल्यानंतर शंखनाद झाला व बैल पोळा फुटला. त्यानंतर सर्व बैलजोड्याची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. शहरातील पोळा सणास पोलीस निरीक्षक GS Rayre यांनी कडक बंदोबस्त दिला होता. बैल पोळ्यानिमित्त बैलांची पूजा देखील करण्यात आली. बैलपोळ्यानिमित्त बैलाची पूजा करताना शेतकरी दत्ता ऋषी. औंढा नागनाथ शहरात बैलपोळा सणानिमित्ताने हरिहर तलाव काठावरील हनुमान मंदिरासमोर जमलेली बैलजोडी.